परश्या.
काय झालं?
अर्ची आली, अर्ची.
होय गाणे, मावा आहे काय का तुझ्याकडं?
आरचे हाय, पण त्या आप्पाच आहे बघ.
मग नको बाय, मला जास्त जुन्याचा त्या बंड्याचा लागतोय.
याड लागलं ग, याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग.
लंगड्या, आरचीला चड्डी दाखवू नको.
कर परश्या.
उघडून बघ.
दिसाच मावळायला लागलं, आस लागली.
परश्या, तंबाखू आहे काय?
नाही नाही.
खरं बोल, गुबडाच तोंडाच्या.
हाय, पण जरा भिजल्या.
जा मग, नवीन घेऊन ये जा.
काय म्हणली आरची?
तंबाखूला पैसे घेऊन ये म्हणली.